चुलीवरची स्पेशल चिकन दम बिर्याणी पुण्यामध्ये मित्रांनो आपल्या पहिल्यांदाच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे धाराशिवमधील सुप्रसिद्ध असलेली स्टँडर्ड बिर्याणी. आपल्या आता पुण्यामध्ये मित्रांनो चालू झाली आहे. त्यांची शाखा नंबर 29 या ठिकाणी आहे. हे आहे मित्रांनो कात्रज डेअरी मेन भारतीय विद्यापीठ त्रिमूर्ती चौक आहे मित्रांनो हा. त्याच्यात मित्रांनो धनकवडी रोड आहे हा. धनकवडी रोडवरती हे आहे कात्रज त्रिमूर्ती चौक मित्रांनो. याच्या एका मिनिटाच्या अंतरावरती स्टँडर्ड बिर्याणी खास या ठिकाणी चुलीवरचं मित्रांनो मटण भाकरी आणि बिर्याणी बनवलं पाहू शकता. या ठिकाणी इथं बिर्याणी बनवलं जाते. चुली आहे, चूल घर आहे यांचं, या ठिकाणी बनवले जाते. चला आतमध्ये पाहूया यांचे थाळी आता काय काय आहे. चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी. चला तर मग मित्रांनो, हा आहे त्रिमूर्ती चौक, भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला. या ठिकाणी यांचे बिर्याणी मित्रांनो, बिर्याणी हाऊस आहे, स्टँडर्ड बिर्याणी. पाहू शकता मित्रांनो, वन टाईम या ठिकाणी 100 लोक बसू शकतात एवढी मित्रांनो सिटिंग व्यवस्था आहे. या साईडला पण, या साईडला पण. पुण्यामध्ये तुम्हाला चुलीवर जेवण करायचं असेल तर या ठिकाणी अवश्य भेट द्या. पुण्यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणत्या हॉटेलला गेला तर पार्किंगचा खूप विषय असतो, पण मित्रांनो हॉटेल स्टँडर्ड बिर्याणीला तर प्रशस्त असं तुम्हाला पार्किंग आहे. पाहू शकता हॉटेल स्टँडर्ड बिर्याणीचं प्रशस्त असं पार्किंग आहे. तुम्हाला पार्किंगचं अजिबात कुठलं टेन्शन नाही आहे. पाहू शकता इकडे पण पार्किंग आहे, इकडे पण पार्किंग आहे. प्रशस्त असं पार्किंग, नो टेन्शन. मित्रांनो पुण्यामध्ये तुम्हाला चुलीवरचं एकदम झणझणीत असं बकऱ्याचं मटण मित्रांनो चुलीवरती बनतंय. यांचं मेनू तुम्ही पूर्ण पाहून घ्या मित्रांनो. झोमॅटो आणि स्विगीवरती पण आहे. स्वस्त स्वस्त मित्रांनो यांच्याकडे स्टार्टर वगैरे आहेत. यांचे स्पेशल थाळी पाहू शकता, 300 रुपयाला आहे फक्त. मटन थाळ्या धाराशिवमध्ये तुम्हाला ते चिकन रान थाळी, पूर्ण लेग पीस थाळी वगैरे अशा थाळ्या मित्रांनो या ठिकाणी पण तुम्हाला अवेलेबल आहेत, मिळतील या ठिकाणी पण. यांची चिकन थाळी आहे ही मित्रांनो, याची किंमत आहे 249 रुपयाला अनलिमिटेड रस्सा भाकरी राईस तुम्हाला यामध्ये अनलिमिटेड मिळणार आहे. तर ही आहे यांची स्पेशल मित्रांनो मटन ढवारा थाळी, याची किंमत आहे 300 रुपये. यामध्ये तुम्हाला रस्सा भाकरी आणि राईस हे अनलिमिटेड राहणार आहे. हे आहे यांची स्पेशल मटन दम बिर्याणी, स्टँडर्ड बिर्याणीची.
फक्त 270 रुपये किंमत आहे मटन दम बिर्याणीची. स्टँडर्ड बिर्याणी यांची आहे. स्टँडर्ड बिर्याणीची ही व्हेज थाळी, याची किंमत आहे फक्त आणि फक्त 229 रुपयामध्ये तुम्हाला रोटी, भाकरी, रस्सा आणि ह्याची गिरवी हे अनलिमिटेड राहील मित्रांनो. आपल्यासोबत आहेत हॉटेल स्टँडर्डचे ओनर आहेत, यांना विचारूया आता याचा हॉटेल स्टँडर्डचा आता पुण्यामध्ये आहे, यांना विचारूया याचा ॲड्रेस काय आहे.
त्रिमूर्ती चौकापासून भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला त्रिमूर्ती चौक, त्या PSID कॉलेजच्या बॅक साईडला, बॅक साईडला.
यांच्याकडे स्पेशल मटन थाळ्या, चिकन थाळ्या आहेत, स्पेशल व्हेज थाळ्या आहेत, त्याची किंमत विचारूया आता. आणि यांची बिर्याणीची मित्रांनो एक ऑफर आता यांनी चालू केली आहे, यांना विचारूया बिर्याणीमध्ये काय ऑफर आहे.
आपली चिकन बिर्याणी चुलीवरची स्पेशल चिकन बिर्याणी 99 रुपीजला आहे. 1 फेब्रुवारीपर्यंत ऑफर चालू आहे. अनलिमिटेड चिकन थाळी आहे, अनलिमिटेड मटन डवारा थाळी आहे, व्हेज थाळी आहे अनलिमिटेड.
या थाळ्या अनलिमिटेड आहेत का कशा आहेत?
अनलिमिटेड आहेत थाळी.
रस्सा, भाकरी, राईस तुम्हाला या थाळ्यांमध्ये अनलिमिटेड मिळणार आहे. हे आहे यांची चुलीवरची स्पेशल मटन दम बिर्याणी, ह्याची काय प्राइस आहे?
270 फक्त.
270 रुपये मित्रांनो, अख्ख्या पुण्यामध्ये एवढी स्वस्त मटन दम बिर्याणी 270 रुपयाला आहे. एकदा नक्कीच स्टँडर्ड बिर्याणीला येऊन मित्रांनो या थाळ्यांचा बिर्याणीचा आस्वाद घ्यायला एकदा नक्कीच भेट द्या. चला तुम्हाला आता टेस्ट करून सांगतो मी याची टेस्ट कशी आहे.
आपल्या इथे स्पेशल चुलीवरची चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, ढवारा रस्सा, चिकन अनलिमिटेड थाळी ही फक्त चुलीवर बनते, पूर्ण ही पूर्णपणे चुलीवर बनते. चुलीवरचे अस्सल गावरान जेवण जेवायचं असेल तर हॉटेल स्टँडर्डला यावं लागेल तुम्हाला.
वापरले चिकन हे शिजलं आहे. हे स्पेशल चिकन दम बिर्याणी आहे, तुम्ही पाहिलंच हे चुलीवरती बनलेले आहे स्पेशल चिकन दम बिर्याणी. त्याची आपण टेस्ट करूया आता. फ्लेवरफुल आहे, मसाल्याचं प्रमाण जास्त नाही आहे, कमी आहे, हे पण टेस्ट लाजवाब आहे मित्रांनो. आहे स्पेशल मटन दम बिर्याणी, त्याची किंमत आहे 270 रुपये. तर आपण आता टेस्ट करून सांगूया. मटन पाहू शकता एकदम शिजलं आहे व्यवस्थित. आता हे थंड झाली आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की जरा सुकली जरा बिर्याणी, आता हे थंड झाली आहे त्यामुळं टेस्ट मित्रांनो जबरदस्त आहे. ही आहे यांची स्पेशल मटन ढवारा थाळी, याची किंमत आहे 300 रुपये. यामध्ये तब्बल तुम्हाला 6 ते 7 पीस आलेत आणि क्वांटिटी मित्रांनो तुम्हाला एवढीच राहणार आहे. म्हणजे रस्सा, भाकरी, राईस हे अनलिमिटेड आहे. हे टेस्ट एकच नंबर आहे, एकदम झणझणीत चुलीवरचा हा रस्सा बनवलेला आहे, अख्ख्या पुण्यामध्ये प्रथमच आहे मित्रांनो. तर एकदा नक्की विजिट द्या. मित्रांनो तुम्ही पुण्यामध्ये आलात तुम्हाला यावं लागतंय.
एवढं शिजला व्यवस्थित. एक नंबर आहे. मला व्हेजमध्ये पण व्हेज थाळी आहे, पाहू शकता. आणि जबरदस्त अशी गिरवी, काजू पनीरची भाजी आहे. व्हेजमध्ये पण भाजी मित्रांनो गिरवीमध्ये एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर डिशची टेस्ट एकच नंबर आहे बरं का. चला आता आरामशीर आहे, सगळ्या डिश संपवतो. जरा मनसोक्त मित्रांनो मस्तपैकी छान जरा आनंद घेतो. चला भेटूया. तर यांची आम्ही ट्राय केले चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी. यांचं व्हेजमध्ये पण मित्रांनो तुम्हाला स्टँडर्ड बिर्याणीला ऑप्शन आहे बरेचसे. तर मित्रांनो एकदा नक्की व्हिजिट द्या. हॉटेल स्टँडर्ड बिर्याणी पुणे या ठिकाणी आहे मित्रांनो. पूर्ण ॲड्रेस तुम्हाला सांगितला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असे नवनवीन डिशचे, नवनवीन हॉटेलचे मित्रांनो व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि एकदा पुण्यात आल्यानंतर ना मित्रांनो स्टँडर्ड बिर्याणीला खास चुलीवरचं चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी खाण्यासाठी एकदा नक्की व्हिजिट द्या. हॉटेल स्टँडर्ड बिर्याणी स्पेशल, धाराशिवची फेमस बिर्याणी आपल्या पुण्यामध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.